श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभीसी गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिरसमूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दैनंदिन पंचांग दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, शालिवाहन श्रीशके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष शुक्लपक्ष, तिथी तृतीया तिथी अहोरात्र, नक्षत्र चित्रा संध्याकाळी सोळा वाजून सत सतरा मिनिटांपर्यंत, नंतर स्वाती नक्षत्र सुरू, योग ऐंद्र रात्री एकवीस वाजून तीन मिनिटांपर्यंत, नंतर वैधृती योग सुरू. करण दिवाकरण सकाळी सतरा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत, नंतर रात्र गरजकरण दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून सात मिनिटांपर्यंत आणि नंतर वणिजकरण सुरू. रवी क कन्या राशीत आहे, चंद्र तुला राशीत आहे. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल सात अंशावर वक्री. मिथुन राशीत गुरु सत्तावीस अंशावर. कर्क राशीत कोणताही ग्रह नाही. सिंह राशीत शुक्र अकरा अंशावर. कन्या राशीत रवी सहा अंशावर. बुध अस्त पंधरा अंशावर. तूळ राशीत चंद्र एक अंशावर. मंगळ सहा अंशावर. वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो सहा अंशावर वक्री. कुंभ राशीत राहू चोवीस अंशावर वक्री. मीन राशीत शनी चार अंशावर वक्री. नेपच्यून सहा अंशावर वक्री. ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग रवी त्रिकोण योग हर्षल, चंद्र युतियोग मंगळ, चंद्र लाभयोग शुक्र, चंद्र केंद्रयोग प्लुटो, मंगळ षडाष्टक योग हर्षल. राहुकाळ गुरुवारी राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असतो. अग्निवास पृथ्वीवर अग्निवास आहे. बुधवार हा बुधदेवांचा वार असल्यामुळे हिरवी पालेभाजी दान करावी आणि ओम बुधाय नमः चा मंत्र जप करावा. दिनविशेष. वृद्धितिथी सप्तरात्रोत्सवारंभ दग्ध अहोरात्र.
टीप: ज्यांचे कुणाचे पितरांचे श्राद्ध पितृपक्षात करणे शक्य झाले नसेल त्यांनी पितृपक्षातील महालय श्राद्ध पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करता येते. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराचे श्रवण केले असता आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे श्रवण केले असता आयुष्यातील पातक निघून जाते. योगाचे श्रवण केले असता आयु आपल्या शरीरातील सर्व रोगांचे निवारण होते आणि करणाच्या श्रवणाने सर्व चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. शुभं भवंतु.